शासकीय कर्मचारी सारथी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. कालच महाबजेट सादर झालेला आहे आणि महाबजेटमधील संक्षिप्त स्वरूपामध्ये प्रमुख बाबी आपल्यासमोर मांडण्याचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. महाबजेट दोन हजार पंचवीस संपूर्ण अर्थसंकल्प या व्हिडिओमध्ये आपणास पाहावयास मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका. त्याचबरोबर आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण राज्यातील प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी, मग तो कोणत्याही विभागातला असू दे, सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे. त्यातील प्रमुख व्हिडिओ हे त्यांच्यासाठीच असतात. महत्त्वपूर्ण घडामोडी जी आर आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आम्ही पोहोचत असतो. तेव्हा आपण सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आपणास एखाद्या विषयावरती व्हिडिओ आवश्यक असल्यास कमेंट करा. चला तर मग सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. पाहूया महाबजेट दोन हजार पंचवीस संपूर्ण अर्थसंकल्प आपल्या या व्हिडिओमध्ये. आपण पाहत आहोत अर्थसंकल्पातील काही प्रमुख मुद्दे. बघूया मुद्दा क्रमांक एक, लाडक्या बहिणींना दरमहा मिळणार एकवीसशे रुपये म्हणजेच वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये. मात्र अद्याप यावरती निधीची तरतूद केलेली नाहीये. शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. माफ करा, मागील आपण जे दोन मुद्दे पाहिले ते तरतूद होती, मात्र त्याची अंमलबजावणी मात्र या अर्थसंकल्पात पाहायला मिळालेली नाहीये. आता आपण पाहत आहोत अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे बघूया आपण. महाराष्ट्रात देशी परदेशी गुंतवणूक मोठ्या प्रमाणात, औद्योगिक विकासात राज्य अव्वल. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये महाराष्ट्र सरकारने एकूण त्रेसष्ट कंपन्यांसोबत सामंजस्य करार केले. भारताच्या एकूण निर्यातीत महाराष्ट्राचा पंधरा पॉईंट चार टक्के वाटा. येत्या काळात महाराष्ट्रात पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न कोटी रुपयांना रुपयांची गुंतवणूक होणार. मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणजेच ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी नागपूर येथे अर्बन हाट केंद्राची स्थापना करण्यात येणार. रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकडून मायक्रोसॉफ्ट कंपनीमार्फत दहा हजार महिलांना कौशल्य व कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. नवी मुंबई येथे दोनशे पन्नास एकर क्षेत्रावरती नाविन्यता नगर इनोव्हेटिव्ह सिटी उभारण्यात येणार आहे. हवामान बदल आणि समुद्राच्या पातळीत होत असलेल्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीपासून बचाव करण्यासाठी महाराष्ट्रातील किनारी जिल्ह्यांमध्ये आठ हजार चारशे कोटी रुपये किमतीचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबवण्यात येणार आहे. राज्याचे लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आलेलं आहे. दहा हजार एकराहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधांचा विकास करणार. यातून पाच लाख प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती होणार आहे. ज्या तालुक्यांमध्ये बाजार समिती अस्तित्वात नाही तेथे किमान एक स्वतंत्र बाजार समिती स्थापन करण्याचे ठरवण्यात आलेले आहे. त्यासाठी एक तालुका एक बाजार समिती योजना राबवण्यात येणार आहे.
दोन हजार पंचवीस सव्वीससाठी विभागनिहाय आर्थिक तरतूद आपण पाहतोय आता. बंदरे विभागात चारशे चौर चौऱ्याऐंशी कोटी रुपये, सार्वजनिक बांधकाम रस्ते विभागास एकोणीस हजार नऊशे छत्तीस कोटी रुपये, परिवहन विभागास तीन हजार सहाशे दहा कोटी रुपये, नगर विकास विभागास दहा हजार सहाशे एकोणतीस कोटी रुपये, ग्रामविकास विभागास अकरा हजार चारशे ऐंशी कोटी रुपये, पर्यावरण व वातावरणीय बदल विभागास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये, ऊर्जा विभागास एकवीस हजार पाचशे चौतीस कोटी रुपये, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागास पंचवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपये, आदिवासी विकास विभागास एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपये, इतर मागास व बहुजन कल्याण विकास विभागात चार हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये, दिव्यांग कल्याण विभागास एक हजार पाचशे सव्वीस कोटी रुपये, अल्पसंख्याक विकास विभागास आठशे बारा कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. लाडक्या बहिणींना आतापर्यंत दिले तेहतीस हजार कोटी असं शासनाचं म्हणणं आहे. अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना माहिती दिली की मुख्य मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झाला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये योजनेकरिता एकूण छत्तीस हजार कोटी रुपये नियत व्यय प्रस्तावित आहेत असं पवारांनी सांगितले. तसेच या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचे विचाराधीन असल्याची माहिती अजित पवारांनी दिली. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकांचे काम प्रगतीपथावरती आहे. अजित पवार यांनी अर्थसंकल्पातून सांगितले, छत्रपती संभाजी महाराजांचे पवित्र बलिदानस्थळ असलेल्या मौजे तुळापूर आणि समाधीस्थळ मौजे वढू बुद्रुक येथे त्यांच्या भव्य स्मारकाचे काम प्रगतीपथावरती आहे. दरवर्षी दरवर्षी एका प्रेरणादायी गीताला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार प्रदान करण्याचा निर्णयही शासनाने नुकताच घेतला आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज नजरकैदेत होते तेथे भव्य स्मारक उभारण्याचे राज्य शासनाने ठरवले आहे. त्यासाठी उत्तर प्रदेश शासनाच्या सहकार्याने जागा उपलब्ध करून घेण्यात येईल असे अजित पवारांनी सांगितलेले आहे. इतर स्मारकांबाबत सुद्धा अर्थसंकल्पातून त्यांनी माहिती दिलेली आहे. उदाहरणार्थ भारताचे दिव दिवंगत पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जनशताब्दी वर्षानिमित्त मुंबई येथे भव्य स्मारक, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झाले असून दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी राज्य शासनाकडून दोनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव असलेल्या नायगाव ता तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथे त्यांच्या कार्यास साजेसे स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे. चैत्यभूमी दादर मुंबई येथे इंदू मिलच्या जागेवरती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक उभारण्याचे काम सुरू असून त्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या लाखो मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून हरियाणातील पानिपत येथे यथायोग्य स्मारक उभारण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. हरियाणा शासनाच्या मदतीने या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून घेण्यात येईल. साहित्यरत्न रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मस्थळ जन्मस्थळ वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील स्मारकासाठी तसेच त्यांच्या नावे प्रस्तावित चिराग नगर मुंबई येथील संशोधन व प्रशिक्षण संस्थेसाठी पुरस पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दोन हजार तीसपर्यंत वाढवण बंदर सुरू होणं अपेक्षित आहे. गडचिरोलीला गडचिरोलीला स्टील हब बनवणार. समृद्ध महामार्गालगत अँग्रो लॉजिस्टिक हब उभारण्यात येणार आहे. ग्राम सडक योजनेच्या दुसऱ्या टप्प्याची घोषणा या अधिवेशनामध्ये करण्यात आलेली आहे. हवामान बदलासंदर्भात घोषणा केलेली आहे, बघूया आपण. हवामान बदल आणि समुद्राच्या पातळीत होत असलेल्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीपासून बचाव करण्यासाठी महाराष्ट्रातील किनारी जिल्ह्यांमध्ये आठ हजार चारशे कोटी रुपये किमतीचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबवण्यात येणार असल्याचे पवार यांनी सांगितले. महाराष्ट्र शाश्वत पर्यावरणपूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या चारशे पन्नास कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीविताचे व मालमत्तेचे रक्षण होईल असे पवार यांनी सांगितलेले आहे. सर्वांसाठी घरेचे उद्दिष्ट या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्य राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार असे अजित पवार यांनी सांगितलेले आहे. कृषी क्षेत्रात ए आयसह अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचे धोरण या ठिकाणी स्वीकारण्यात आलेले आहे. जलयुक्त शिवार अभियान दोन पॉईंट झिरो सुरू करणार आहेत. नदीजोड प्रकल्पाचे धोरण या ठिकाणी सुरू करण्याचे मांडलेले आहे. विमानतळासाठीचे धोरण दिलेले आहे. अनुसूचित जाती उपाययोजनाच्या तरतुदीत बेचाळीस टक्के भरीव वाढ करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हे काही आपल्या महाराष्ट्राच्या बजेटमधील काही अर्थसंकल्पी बजेटमध्ये काही प्रमुख बाबी आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जे आपल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसंदर्भात शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक ठरणार आहेत, असेच व्हिडिओ आपल्यासमोर आणत राहू. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.